भारत हा सण उत्सवांचा देश असून दिवाळी, छट पूजा, होळी आणि उन्हाळी सुट्ट्यांच्या काळात रेल्वे प्रवाशांची संख्या प्रचंड वाढते. या वाढता मागणीचा ताण पेलण्यासाठी भारतीय रेल्वेने दोन हजार पंचवीसमध्ये एक महत्त्वाचा आणि विक्रमी निर्णय घेतला. रेल्वे मंत्रालयाच्या माहितीनुसार सणासुदीच्या आणि गर्दीच्या हंगामात तब्बल त्रेचाळीस हजारहून अधिक विशेष रेल्वे फेऱ्या चालवण्यात आल्या, ज्यामुळे देशभरातील प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला. दोन हजार पंचवीसमध्ये रेल्वेने मागणी आणि पुरवठ्याचे नियोजन अधिक प्रभावीपणे केले. ज्या मार्गांवर प्रतीक्षा यादी जास्त होती, त्या मार्गांवर तात्काळ विशेष गाड्या सुरू करण्यात आल्या. गेल्या काही वर्षात करण्यात आलेले ट्रॅक दुहेरीकरण, विद्युतीकरण आणि तांत्रिक सुधारणा यामुळे अधिक गाड्या चालवणे शक्य झाले. आधुनिक तंत्रज्ञान आणि नियंत्रण यंत्रणेमुळे एवढ्या मोठ्या संख्येने विशेष फेऱ्यांचे व्यवस्थापन रेल्वेला यशस्वीपणे करता आले. वाढत्या मध्यमवर्गीय लोकसंख्येमुळे आणि कामानिमित्त स्थलांतरामुळे रेल्वेवरील प्रवाशांचा ओघ सातत्याने वाढत आहे. विशेषतः उत्तर भारत ते दक्षिण भारत आणि पूर्व भारताकडील मार्गांवर या विशेष गाड्यांचा मोठा फायदा झाला. सणांच्या काळात तिकिटांचा तुटवडा कमी झाला आणि प्रवाशांचा प्रवास अधिक सुलभ झाला. रेल्वेने केवळ गाड्यांची संख्या वाढवण्यावरच भर न देता प्रवाशांच्या सोयी सुविधांकडेही लक्ष दिले. विशेष गाड्यांमध्ये सुरक्षित आणि आरामदायी एल एच बी डब्यांचा वापर वाढवण्यात आला. आधुनिक नियंत्रण कक्ष आणि रिअल टाईम मॉनिटरिंगमुळे गाड्यांची वेळेची शिस्त राखण्यात मदत झाली. स्थानकांवर गर्दी नियंत्रणासाठी अतिरिक्त कर्मचारी आणि मदत केंद्रांची व्यवस्था करण्यात आली. या विशेष रेल्वे फेऱ्यांचा सर्वाधिक फायदा कामगार, मजूर आणि सामान्य प्रवाशांना झाला, जे सणांच्या काळात आपल्या गावी परततात. बिहार, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल आणि दक्षिण भारतातील अनेक राज्यांसाठी या गाड्या अत्यंत उपयुक्त ठरल्या. यामुळे खाजगी वाहतुकीवर अवलंबित्व कमी झाले आणि प्रवाशांची आर्थिक पिळवणूकही टळली. दोन हजार पंचवीसमधील ही कामगिरी भारतीय रेल्वेच्या वाढत्या क्षमतेचे आणि बदलत्या दृष्टिकोनाचे प्रतीक आहे. वाढती मागणी, प्रवाशांचा आराम आणि कार्यक्षमता यांचा समतोल साधत भारतीय रेल्वे आधुनिक भारताच्या गरजांनुसार स्वतःला सक्षमपणे घडवत असल्याचे या विक्रमी प्रवासातून स्पष्ट होते.